पोलीस आणि पोलीस अधिकारी म्हटले की लोकांचा जो दृष्टिकोन असतो तो एक वेगळा असतो, परंतु अनेक पोलीस अधिकारी यांच्यामध्ये एक जो स्पोर्ट्समॅनशिप असते ती त्यांना स्वस्थ बसू देत नाही. असेच एक पोलीस अधिकारी म्हणून उल्हासनगरमधील उल्हासनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू ताम्हणे यांनी आपलं नाव जगभरात रोशन केलेलं आहे. त्यांच्यामध्ये जी एक शैली होती, त्यांचा जो एक कष्ट करण्याची आणि कणखर जो त्यांनी खडतर प्रवास केलेला आहे, त्या प्रवासामध्ये त्यांनी एक वेगळा पायंडा रचलेला आहे. पोलीस हे पोलिसापेक्षा दुसरं देखील कार्य करू शकतात असं त्यांनी फक्त महाराष्ट्रालाच नव्हे तर जगाला देखील दाखवून दिलेले आहे. विष्णू ताम्हणे यांनी आयर्न मॅन म्हणून हा जो खिताब होता तो त्यांनी पटकावलेला आहे. अनेक संघर्षातून अनेक कष्ट केल्यानंतर त्यांना हा खिताब मिळालेला आहे. मागच्या काही वर्षापूर्वी त्यांनी हा प्रयत्न केला होता, स्पेनमध्ये केला होता, परंतु तिथे त्यांना अपयश मिळाले. परंतु त्यांनी ते अपयश त्यांना स्वस्थ बसू देत नव्हतं. त्यामुळे त्यांनी निवडणुकीच्या काळात सर्व आपली कर्तव्यशैली पूर्णपणे करून थोडासा वेळ त्यांना प्रॅक्टिससाठी भेटलेला असताना देखील त्यांनी जी आयर्नमॅनची जी स्पर्धा होती त्यांनी ती पटकावली आणि ते त्यामध्ये जिंकले. सदर प्रकरणी बोलताना विष्णू ताम्हणे यांनी माध्यमांना सांगितले की कशा प्रकारे हा जो प्रवास होता, त्यांनी आतापर्यंत कशा प्रकारे हा जो प्रवास केला, खडतर प्रवास होता, तो यश संपादन केला आणि येणाऱ्या काळामध्ये आतापर्यंत त्यांनी हे 2 खंड पूर्ण केलेले आहेत. आता त्यांचं एक लक्ष आहे की जे 7 खंड आहेत त्या 7ही खंडामध्ये जाऊन त्यांना ही जी स्पर्धा आहे ती जिंकायचं आणि त्यांचं हे जे ध्येय आहे हे ध्येय ते पूर्ण करतील असंच काहीसं दिसून येत आहे.
ही जी स्पर्धा जी आहे आयर्नमॅन स्पर्धेमध्ये आपल्याला 4 किलोमीटर स्विमिंग, 180 किलोमीटर सायकलिंग आणि 42 किलोमीटर रनिंग करावं लागतं आणि सर हे सर्व 17 तासाच्या आत करायचं आहे. स्पर्धक जे आहेत ते या स्पर्धेमध्ये एकूण 1700 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. त्यापैकी जवळजवळ 1100 स्पर्धकांनी स्पर्धा पूर्ण केली. ज्या दिवशी हा इव्हेंट होता त्या दिवशी त्या समुद्रामध्ये जवळजवळ 3 ते 4 फुटाच्या लाटा होत्या आणि त्या लाटांमुळे जवळजवळ यातले बरेचसे स्पर्धक क्विट झाले किंवा त्यांना ती जी स्पर्धा आहे ती पूर्ण करता आली नाही. ते या स्पर्धक यामध्ये जवळजवळ एक 35 ते 40च्या आसपास होते. पुण्यामधून या स्पर्धेमध्ये 14 जणांनी सहभाग घेतला होता. 14पैकी 13 जणांनी स्पर्धा पूर्ण केली आहे आणि एकूण पूर्ण 1700पैकी 1100 जणांनी स्पर्धा पूर्ण केली.
सर,
ही जी स्पर्धा आहे ती ही स्पर्धा मागच्या 17 ते 18पासून मी मॅरेथॉनची तयारी करत असायचो. मॅरेथॉन झाल्यानंतर साधारण मी 4-5 मॅरेथॉन टाटा मुंबई मॅरेथॉन दरवर्षी केल्या. त्यानंतर पुढे काय करायचं असं आम्ही एक 4-5 मित्र होतो, त्यांनी ठरवलं. तर साधारण एक 2021 साली आम्ही SRT म्हणजे सिंहगड राजगड तोरणा हे 53 किलोमीटरचं अंतर असलेली स्पर्धा होती. सदरची स्पर्धा 12 तासात पूर्ण करायची होती आणि हे त्यावेळी माझं वय होतं 53. मग काय करायचं, तर त्या 53 किलोमीटर असलेल्या स्पर्धेत मी सहभाग घेतला आणि 12 तासात करायची जी स्पर्धा होती त्याला मी 11 तास 59 मिनिटं 15 सेकंदात ती स्पर्धा पूर्ण केली होती. ती स्पर्धा संपल्यानंतर आता पुढे काय करायचं, तर हे जे आम्ही 4-5 मित्र होतो, विजय अनपट, देसाई आणि सीमा म्हणून एक मुलगी होती, आम्ही चौघांनी ठरवलं की आता आयर्नमॅन करायचं. तर आयर्नमॅन करायचं त्यासाठी काय करावं लागतं काय नाही त्याची माहिती वगैरे गोळा केली. त्याचे कोचेस जे आहेत त्या कोचेससोबत आम्ही त्याची प्रॅक्टिस सुरू केली. कोचेस आम्हाला प्लॅन द्यायचे. यामध्ये चैतन्य वेल्लाळ आहेत, विजय गायकवाड आहेत स्ट्रेंथ ट्रेनिंगचे, त्याचबरोबर आमचे स्विमिंगसाठी संजीवन वालावलकर सर यांनी खूप छान मार्गदर्शन केलं, जेणेकरून मला ती स्पर्धेची तयारी करण्यासाठी आम्हाला मदत झाली. तर मागच्या पुढचं टार्गेट असं आहे की जगातल्या 7 खंड आहेत, त्या 7 खंडामध्ये मला ही स्पर्धा करायची आहे. त्यापैकी 2 खंड झालेले आहेत. राहिलेल्या खंडामध्ये निश्चितच पुढच्या काळामध्ये ह्या आयर्नमॅन स्पर्धा मला माझ्या सहकाऱ्यांसोबत करायची असं आमचं अगोदरच ठरलेलं आहे. ही आमची छोटीशी बकेट लिस्ट आहे. ॲक्च्युली गेल्या वर्षी ज्यावेळेस मी बार्सिलोना या ठिकाणी गेलो होतो त्यावेळेस जाताना गणपती विसर्जन होतं आणि 12 वाजता पुण्यामध्ये गणेश विसर्जन केलं आणि 12:30ला तिथून स्टार्ट करून मी 3:30 वाजता एअरपोर्टला आलो. सकाळी 6चं फ्लाईट होतं, ते 6चं फ्लाईट पकडलं. त्यावेळेस बार्सिलोनाला पोचलो, परंतु तिथल्या वातावरणाशी त्यावेळेस मी अकोमोडेट होऊ शकलो नाही. यावेळेस आमचे CP साहेब आहेत, आशुतोष डुमरे साहेब, यांनी माझी रजा मंजूर केली होती. परंतु इलेक्शन जे आहे ते 23 तारखेला काउंटिंग संपलं आणि 24 तारखेला तयारी करायची. तर सरांना फोन केला, सर आता उद्या माझी रजा मंजूर आहे, मी जाऊ का असं विचारणार. सरांनी तिकडून मला शुभेच्छा दिल्या, ताम्हणे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही तुमच्या स्पर्धेसाठी लवकर निघा. तर त्यामुळे मला माझा हुरूप वाढला आणि स्पर्धेच्या ठिकाणी.